उद्याच्या भारत पाकिस्तान मॅचला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विरोध केलाय आणि उद्या शिवसेना युबीटी पक्षाकडून माझं कुंकू माझा देश अभियान राबवण्यात येणार आहे हर घरचे सिंदूर गोळा करून मोदींना पाठवण्यात येणार आहे असं उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं ज्या पाकिस्ताननं पहलगाववर हल्ला केला आपल्या विरोधात युद्ध पुकारलं त्याच पाकिस्तान सोबत आता मॅच खेळायची का असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला आणि ही देशभक्तीची थट्टा सुरू आहे देशभक्तीचा व्यापार सुरू आहे आणि देशापेक्षा यांना व्यापार महत्वाचा वाटतो असा आरोप उद्धव ठाकरे पण आता अचानक असं काय झालं की पाकिस्तान बरोबर आपण युद्ध पुकारलं होतं आणि त्याच पाकिस्तान बरोबर उद्या क्रिकेट मॅच खेळतो आहोत की ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जगभरामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवली होती कशासाठी तर आमची लढाई आतंकवादाच्या विरुद्ध आहे आणि आमच्या देशात आतंकवादा पाकिस्तान फैलावतो आहे आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे देशभक्तीचा व्यापार यांना व्यापारापुढे देशाची सुद्धा आता काही किंमत राहिलेली नाही मग उद्या जे जे त्यांची मॅच बघायला जातील एक एक गोष्ट मला जरा दिलासादायक वाटते की दरवेळेला हिंदुस्तान पाकिस्तानची मॅच म्हटल्यानंतर काही मिनिटांमध्ये तिकीट विक्री हाऊसफुल व्हायची आणि आजपर्यंतची जी बातमी आहे की अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद ह्या मॅचला मिळालेला नाही मग मला मोदींना प्रश्न विचारायचा आहे की तुमचे सगळे आंडूपांडू लोक आजूबाजूला बसलेत म्हणजे अगदी बी सी सी आयचं जय शहासुद्धा सुद्धा जर नीरज चोप्राला तुम्ही देशद्रोही म्हणणार असाल तर उद्या जय शाह तिकडे गेल्यानंतर जय शाह सुद्धा देशद्रोही आहे का याचं उत्तर आम्हाला पाहिजे आणि जी जी लो लोक क्रिकेट मॅच बघायला जातील ते देशद्रोही आहेत का उद्या जे जी लोक टी व्हीवरती मॅच बघतील ते देशद्रोही आहेत का उद्या रविवार आहे उद्या संध्याकाळी मॅच आहे उद्या सकाळी साधारणतः अकराच्या सुमारास राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या ह्या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्याजणी सिंधुद्याच्या पुढे त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिसमधनं कारण त्याच्यात खाजगी नेते ने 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 जात नाही त्याच्यामुळे ते जे काय अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने पंतप्रधान मोदींना हर से सिंधूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत मी सर्व देशवासीयांना सांगतोय की आत्ताच ही वेळ आहे ही वेळ अशी होती किंवा आहे अजूनही आहे अजूनही वेळ गेलेली नाही मोदींनी दमदारपणाने सांगायला पाहिजे नाही होगा ये हे नाही हो सकता